अपघाताच्या वेळी मी नाही तर आमचा चालक गाडी चालवत होता, असा दावा पुणे पोर्शे कार अपघातातील 17 वर्षीय अल्पवयीन आरोपी आणि गाडीतील त्यांच्या दोन मित्रांनी जबाबात केल्याची माहिती आहे. आरोपीचा बाप बिल्डर विशाल अग्रवाल यानेही अपघाताच्या वेळी आमचा फॅमिली ड्रायव्हर पोर्शे कार चालवत होता, असा दावा केल्याचं वृत्त आहे. त्यामुळे आरोपी बापलेक सलमान खान पॅटर्न वापरत असल्याची चर्चा रंगू लागली. रिअल इस्टेट डेव्हलपर विशाल अग्रवाल याच्या किशोरवयीन मुलाने भरधाव वेगात चालवलेल्या पोर्शे कारने दुचाकीने जाणाऱ्या तरुण तरुणीला धडक दिली होती. पुण्यातील कल्याणी नगर जंक्शन येथे रविवारी पहाटे 3:15 वाजताच्या सुमारास हा अपघात झाला होता. या अपघातात दोघाही जणांचा मृत्यू झाला. दरम्यान अल्पवयीन आरोपी कोझी पबमधून बाहेर आल्यानंतर कार चालवण्याच्या अवस्थेत नसल्याचे पाहून कार चालकाने ती गोष्ट त्याच्या वडिलांना फोन करून सांगितली होती. त्यावर मुलाला कार चालवू दे असे वडिलांनी सांगितले, असा जबाब चालकाने दिल्याचे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यावेळी मुलाच्या वडिलांनी चालकाचे ऐकले असते आणि मुलाला गाडी चालवण्यापासून रोखले असते तर दोन निष्पापांचे जीव वाचले असते, असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. कार चालक मुलाला 14 दिवस बाल निरीक्षण गृहात ठेवण्यात आलं. त्याच्या वडिलांची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. दरम्यान गुरुवारी अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र अगरवाल आणि त्यांचा चालक गंगाधाम यांना गुरुवारी गुन्हे शाखेने चौकशीसाठी पोलीस आयुक्तालयात बोलावलं होतं. पोलिसांनी दाखल केलेले दोन्ही गुन्हे म्हणजे घटनांची मालिका असून ती तपासण्यासाठी गुन्हे शाखेने दोघांचा जबाब घेतला. पार्टीला जातानाच अल्पवयीन मुलाने घरातून कार चालवत कोझी पबपर्यंत नेली होती. त्यावेळी अपघाताचा काही प्रकार घडू शकतो असे वाटले नव्हते, असे सुरेंद्र अगरवाल यांनी जबाबात सांगितल्याचं पोलिसांनी सांगितलं. मात्र त्यापाठोपाठ चालक दुसरी गाडी घेऊन पबमध्ये गेला होता. पबमधून बाहेर पडताना चालकाने आलिशान कार पार्किंगमधून बाहेर काढली. त्यावेळी मुलाने ती गाडी चालवण्यास मागितली. तेव्हा चालकाने विशाल अगरवाल यांना फोन करून मुलगा गाडी चालवण्याचा आग्रह करत असल्याचं सांगितलं. विशाल अगरवाल यांनी परवानगी दिल्याने चालकाने गाडी मुलाच्या ताब्यात दिली आणि स्वतः बाजूच्या सीटवर बसला, असा जबाब चालकाने दिला असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं.